नमस्कार वेद विकासाचा चोवीस तास घाडांमोडींमध्ये आपलं स्वागत जगद्गुरू नरेंद्रचार्यजी महाराजांचा एकेरी उल्लेख करून अपशब्द वापरणाऱ्या काँग्रेसच्या विजय वडेट्टीवारांचा हुरण रायगडमध्ये स्वस्वरूप संप्रदाय तालुका हुरण जिल्हा सेवा समिती उत्तर रायगडतर्फे निषेध करण्यात आला काँग्रेसचे आमदार विजय वडेट्टीवार यांनी जगद्गुरु रामानंदनाचार्य नरेंद्राचार्य महाराजांचा एका मुलाखतीमध्ये एकेरी उल्लेख करत त्यांना अपशब्द बोलत त्यांचा अपमान केला त्यामुळे संतप्त झालेल्या श्री स्वामी नरेंद्रचाराज्य शिष्यगणांनी भक्तगणांनी संपूर्ण महाराष्ट्रात विजय वडेट्टीवार यांच्या विरोधात निषेध आंदोलन केले उरणमध्ये रात्री आठ वाजता उरण शहरातील पेन्शनर्स पार्क येथे स्वस्वरूप सांप्रदायिक तालुका उरण जिल्हा सेवा समिती उत्तरायगड यांच्या माध्यमातून विजय वडेट्टीवार यांचा, यांचा जाहीर निषेध करण्यात आला यावेळी साडेतीनशेहून अधिक भाविक भक्त शिष्यगण यावेळी उपस्थित होते माफी मागो माफी मागो विजय वडेट्टीवार माफी मागो हिंदू धर्माचा विजय असो साधू संतांचा अपमान करणाऱ्यांचा जाहीर निषेध जगद्गुरूंचा अपमान करणाऱ्यांचा जाहीर निषेध अशा शब्दात घोषणा देत विजय वडेट्टीवारांच्या प्रतिमेला जोडे मारत घोषणाबाजी करत यावेळी निषेध करण्यात आला यावेळी भाविक भक्त शिष्यगण आक्रमक झालेले दिसून आले विजय वडेट्टीवारांनी आपल्या वक्तव्याविषयी जगद्गुरू नरेंद्राचार्यांची जाहीर माफी मागावी अशी मागणी यावेळी भाविक भक्त शिक्षक गणांनी यावेळी केली आहे जाहीर निषेध जाहीर निषेध विजय वडेट्टीवार जाहीर निषेध विजय वडेट्टीवारांनी जे वक्तव्य केलेलं आहे जगद गुरु जे एकेरी एक भाषेमध्ये संबोधलेलं आहे त्याबद्दल आम्ही समस्त हिंदू बांधव सगळेच जण त्याचा जाहीर निषेध करतोय हा आमच्या हिंदू धर्माच्या धर्म त्यांच्यात जर हिम्मत असेल तर ते त्यांनी जगद गुरुशींसारखं का कार्य करून दाखवावं आणि जगद गुरुशींनी जे वक्तव्य केले त्यात काय चुकीचं आहे मी आज एक मतदार म्हणून ठामपणे सांगते धर्मगुरूंनी जे संघांनी किंवा कीर्तन का प्रबोधन जे प्रचार प्रसार केला त्या प्रचार प्रसार प्रेरणेतूनच मी सुद्धा मतदान केलं आणि महायुतीचा विजय हा या साधू संतांच्या या विचारांमुळेच हा त्यांच्या प्रेरणेतून आम्ही जागृत झालो त्याच्यामुळे त्यांचा विजय झालेला आहे आदर्श घेऊन पुढे चालत आहोत त्यांनी जाहीर निषेध करतो वडट्टीवारांनी त्वरित त्यांची माफी मागावी अन्यथा होणाऱ्या परिणामांना सामोरं जावं आता फक्त झलक आहे जर आम्ही सगळे जर उठलो ना तर त्याला बघायला सुद्धा काही शिल्लक राहणार ना नाही अशी परिस्थिती करून श्री गुरुदेव आम्ही सर्व जगद्गुरु नरेंद्र महाराज यांचे पायिक आहोत आणि विशेषतः आमच्या गुरुमाऊलींबद्दल विजय वरटीवार यांनी जे अश्लील वक्तव्य वक्तव्य केलेलं आहे त्याचा आम्ही जाहीर निषेध करण्यासाठी इथं सर्व भक्तमंडळी जमलेले आहोत आणि विशेषतः विजय वराट्टेकरांची काय लायकी आहे आमच्या हिंदू धर्माच्या धर्मगुरूंना ते बोलत असतील तर त्यांना त्यांची लायकी आम्ही दाखवू आणि विशेष म्हणजे आज जर हे ये, त्यांनी येऊन आमच्या माऊलींबद्दल त्यांनी वाईट वक्तव्य केलेलं आहे त्यांनी येऊन माऊलींची आमच्या माफी मागावी आणि हे साधू संतांचा अपमान तो सुर सर्व महाराष्ट्राचा अपमान आहे हिंदू धर्माचा अपमान आहे आणि जगद्गुरु नरेंद्र महाराज हे हिंदू धर्माच्या धर्मगुरू आहेत त्याच्यामुळं त्यांनी विजय वरट्टीकार यांनी स्वतः येऊन आमच्या माऊलींची माफी मागावी हीच आमची विनंती आहे